वीस दिवस वीस मॅरेथॉन, संपूर्ण गणित बुद्धिमत्ता वीस दिवसामध्ये मी तुमच्याकडून मित्रांनो तयारी करून घेणार आहे. इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या मेन चॅनलवरती, त्या व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला चॅनलची लिंक टाकलेली मित्रांनो, त्या लिंक वरती जायचं आणि वीस दिवस वीस मॅरेथॉन हे नेमके कुठे होणार त्याबद्दलची तुम्हाला माहिती भेटणार आहे. Police Bharti दोन हजार पंचवीस मधल्या मित्रांनो बघा, तुमचा राज्य शासनाकडून रिक्त जागांचा तपशील मागवण्यात आलेला आहे मित्रांनो, त्यामुळे लवकरच तुमची पोलीस भरतीची जाहिरात धडकणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय मित्र, तुमचा गणित आणि बुद्धिमत्ता या विषयासाठी तुम्हाला ट्रिक्स आणि हिंटचा महाधमाका तुम्हाला या सेशन मध्ये मित्रांनो पाहायला भेटणार आहे. मी किरण पाटील तुमच्याकडे मित्रांनो जे महत्वाचे घटक आहेत तुमचे, ते महत्वाचे सगळे घटक टॉपिक वाईज वीस दिवसामध्ये वीस मॅरेथॉन मध्ये कव्हर करणार आहे. त्यामुळे दररोज रात्री साडेनऊ वाजता न चुकता तुम्ही सगळ्या लोकांनी मित्रांनो पोलीस भरती तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत या सिरीजची माहिती पोहोचवायचं काम तुमचं आहे. मी खूप जबरदस्त ट्रिक्स आणि टेक्निक मित्रांनो ह्या वीस मॅरेथॉन मध्ये देणार आहे. मॅरेथॉन सुरू होण्याची वेळ रात्री साडेनऊ वाजता, संपण्याची वेळ मी डिक्लेअर केलेली नाही मित्रांनो, ती तुम्हाला तिथंच बघावी लागणार आहे. ओके, त्यामुळे आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी इग्नाइट अकॅडमीचं जे एमपीएससी सरळ सेवा नावाचं चॅनल मित्रांनो, त्याच्यावरती आपण दररोज रात्री साडेनऊ वाजता वीस दिवस वीस मॅरेथॉन संपूर्ण गणित बुद्धिमत्ता वीस दिवसामध्ये मी तुमच्याकडून तयारी करून घेणार आहे. तर भेटूया मित्रांनो उद्यापासून चौदा फेब्रुवारी पासून आपण ह्या वीस दिवस वीस मॅरेथॉन सिरीजला सुरुवात करतो मित्रांनो. तर भेटूया उद्या चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री साडेनऊ वाजता आपल्या वीस दिवस वीस मॅरेथॉन सिरीज मध्ये. Thank you.